सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल गांभीर्य असेल तर राज्य शासनानं केंद्र सरकारच्या ताब्यात असलेले किल्ले आपल्या ताब्यात घेऊन त्यांचं संवर्धन करावे अशी मागणी आता हिंदवी सेनेच्या वतीनं करण्यात येते. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर Nashik मधील हिंदवी सेनेच्या माध्यमातून मॅरेथॉन चौकात लाक्षणिक उपोषण करत ही मागणी करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने तरुण देखील या ठिकाणी उपस्थित होती. याशिवाय शिक्षणात सर्वांना समान हक्क मिळावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. गड किल्ल्यांचं संवर्धन, गड किल्ल्यांचं संवर्धन, गड किल्ल्यांचं संवर्धन. छत्रपती शिवाजी महाराज की अठरा पगड जातींचा, सर्व धर्म समभावाचा.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल गांभीर्य असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व गडकिल्ले ही केंद्र सरकारच्या ताब्यातून राज्य सरकारने घ्यावे अशी मागणी यावेळी या संघटनेच्या माध्यमातून करण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, Nashik.